नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन आहे. ही गोष्ट साधारणतः दोन महिन्यांपूर्वीची आहे. एकदा मी काम मिळत नव्हतं, त्यामुळे एका वडापावच्या गाड्यावरती मी कामाला थांबलो होतो. माझं जास्त शिक्षण झालं नाही, घरची परिस्थिती खूपच नाजूक आहे. मग काय, मी हॉटेलमध्ये लागेल तिथे काम करायचो. त्याच्यातच आमच्या इथे ओळखीची एक बाई होती, तिचा वडापावचा गाडा होता. तिने मला कामाला ठेवलं. मला ती खूपच हळूहळू आवडू लागली. तिला पाहिलं तर माझं मन खूपच व्हायचं, माझी खूप इच्छा व्हायची. आणि एक दिवशी मी हिंमत करून तिला विचारलंच. त्यावेळेस ती म्हटली की अरे तुला काय जमायचं आहे, तुला तुझ्याकडून मला तर काही सुख पण मिळायचं नाही. मी आता चाळीशीमधले आहे आणि जवान आहे, तुला नाही समजणार माझ्या भावना. मी तिला विनंती केली. शेवटी एक रात्री मग काय, तिने मला संधी दिली. त्या दिवशी तिचं पण खूप मन झालं होतं, पण त्या दिवशी मी असं काय केलं की तिला आश्चर्यच वाटलं. ती सुरुवातीला नको म्हणत होती, मात्र रात्री आमच्यामध्ये काय घडलं आणि तिथून रोज मी कसा तिला आनंद देऊ लागलो, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन आहे. मी दिसायला पण एवढा देखणा नाही, मात्र शरीराने थोडासा दणदाकट आणि धिप्पड आहे. मी कामाच्या बाबतीत कधीच लाजत नसायचो. माझी आई होती, मात्र ती पण वयस्कर. वडील असायचे पण ते खूपच प्यायचे, त्यामुळे वडील कुठे पण पिऊन पडायचे. मी लागेल तिथे सुरुवातीपासून काम करायचो. माझं एवढं शिक्षण झालं नव्हतं. मला एक मोठी बहीण होती, तिचं पण खूप दिवसांपूर्वी लग्न झालं होतं. आता घरातली सगळी जबाबदारी माझ्यावर आली होती. मी आधी गवंडी काम आणि मजुरी काम करायचो, मात्र हळूहळू मी हॉटेलमध्ये काम करू लागलो. मात्र मी घरापासून लांब होतो. त्याच्यात माझी आई आजारी असल्यामुळे मला पुन्हा गावाकडे येऊ लाग यायचंच होतं. मी गावाकडे आलो, पण इथे मला कामच मिळत नव्हतं. एक दिवशी असंच मी मित्रासोबत फिरत होतो. त्यावेळेस एका हॉटेलमध्ये मी गेलो आणि तो आमच्या गावातला गाडा होता. स्टँडच्याच बाजूला ते वडापावचं दुकान होतं. मी तिथे गेलो आणि तिथे बाई बघून माझं खूपच मन झालं. ती दिसायला तरुण आणि देखणी होती, मात्र तिच्या त्या दुकानामध्ये खूपच गर्दी असायची आणि ती एकटी असल्यामुळे तिची खूपच तारांबळ होत होती. म्हणून मी म्हटलं की मला इथे काम मिळेल का? मी हिंमत करून तिला विचारलं कामाबद्दल. तिने मला पाहिलं आणि म्हटले की कुठला आहात तुम्ही? मी म्हटलं अहो इथलाच आहे, माहीत नाही का तुम्हाला?
त्यावेळेस मी तिला बोललो. ती सुरुवातीला नकोच म्हणत होती, पण मी म्हटलं पगार कमी असेल तरी चालेल, कारण की मला तर काम मिळत नव्हतं आणि मी असंही लोकांच्या हमाली मजुरी करायचो. ती म्हटली, बरं चालेल, इथं मी सकाळचं दुकान उघडते आणि संध्याकाळी आठ नऊ वाजता दुकान बंद करते. तेवढ्या वेळ तुला इथे थांबावं लागेल, इथे पाणी भरायचं आणि मी सांगेल ते काम करावं लागेल. मला तर आधीच अनुभव होता हॉटेलमध्ये काम करण्याचा. मग काय, तिथून दोन चार दिवसांना मी कामावरती जाऊ लागलो. कामावरती आल्यानंतर मला सुरुवातीला काहीच जमत नव्हतं, कारण की इथे खूपच गर्दी असायची. हळूहळू मी काम करू लागलो. मग काय झालं असं, एक दिवशी रात्री नऊ वाजले होते आणि त्यावेळेस आम्ही दोघंजणं निवांत होतो. तशीही माझी मालकीण दिसायला खूप देखणी असल्यामुळे तिथे तरुण मुलं आणि इतर गावातली लोकं सारखी यायची, त्यांच्याकडे पाहायची. हे पाहून माझं पण खूपच मन होऊ लागलं, माझी पण खूप इच्छा होऊ लागली. मग काय, पण मी स्वतःहून हिंमत करत नव्हतो त्यांना विचारण्याची. एक दिवशी संध्याकाळची वेळ होती आणि आम्ही ते हॉटेल बंद करत होतो. त्यावेळेस मालकीण म्हटली की असं कर, तू मला सोडायला माझ्या घरी ये. मी म्हटलं की बरं चालेल, तुमच्या घरी येतो. मी काय मग काय त्यांना घेऊन त्यांच्या घरी गेलो. ते एकटेच राहत असायचे. त्यावेळेस मी म्हटलं की माझं पोट खूपच फुल झालं आहे, मला रिकामं व्हायचं आहे, म्हणजे मला फ्रेश व्हायचं आहे. त्यावेळेस त्या म्हटल्या, बरं तिकडे जा, बाय तिकडे साईडला बाथरूम आहे, तिथे जाऊन रिकामा हो. मी म्हटलं की हो. माझ्या मनात काहीसुद्धा नव्हतं. त्या दिवशी खूपच थंडी पण होती. मी जसा बाथरूममध्ये गेलो आणि अचानक माझी नजर बाजूलाच असलेल्या कपड्यांवर गेली. त्या कपड्यांमध्ये काही कपडे तिचे असे होते की ते पाहून माझं खूपच इच्छा झाली. मी खूप वेळ हातात घेऊन पाहू लागलो. ह्याच्यातच खूप वेळ गेला. मग काय, नंतर बाहेर आलो. मालकीण म्हटली, काय रे, एवढा वेळ कसा काय लागला? मी म्हटलं की हो, मला वेळच लागतो. त्यावेळेस मी नंतर जाऊ लागलो. त्या मला म्हटल्या की अरे थांब ना. मी म्हटलं का हो? अरे उद्या असंही मी बाहेर जाणार आहे, मग काय हॉटेल बंदच राहणार आहे, तर उद्या सुट्टी घे. मी म्हटलं की हो, कुठे जाणार आहे तुम्ही? त्या मला म्हटल्या की आहे जरा माझं काम बाहेर, मी तिकडे जाणार आहे. मी म्हटलं बरं चालेल, ठीक आहे. त्यांना कुठेतरी जायचं होतं आणि काम होतं, त्यामुळे ते जाणार. मात्र माझ्या मनात शंका आल्या की ह्यांचं बाहेर कुठे काहीतरी चालू नसेल.
मग मी मनात तसं काहीसुद्धा आणलं नाही. मी घरी गेलो आणि दुसऱ्या दिवशी असंच गावामध्ये फिरत असताना मला दिसलं की माझी ती हॉटेलवाली मालकीण आणि आमच्याच गल्लीमधल्या असलेला एक संतोष काका म्हणायचो मी, ते आणि ती दोघेजणं गाडीवर जाताना दिसली. सुरुवातीला मला ओळखू आली नाही, मात्र मी नीट लक्ष दिलं तर त्यांच्याबरोबर कुठेतरी गेली होती. हे पाहून मी आश्चर्यचकित झालो, कारण की संतोष होते ते काका खूपच पैशाने श्रीमंत होते आणि त्यांना बाहेरचा असा नाद पण होता. कदाचित त्यांचंच काहीतरी दिसतंय असं मला शंभर टक्के वाटलं आणि हे खरं पण झालं. मी इतरांकडून चौकशी केली तर त्या मालकिनीची आणि त्या काकांचं चांगलंच जमायचं आणि दोघेजणं फिरायला बाहेर जायचे हे मात्र मला समजलं. तिथून मग काय, तेव्हापासून मी ठरवलं की काय पण करून मालकिनीसोबत एकदा तरी आनंद घ्यायचाच. त्यांच्यासोबत आनंद घेतल्याशिवाय लक्षच मला लागत नसायचं. मी कामाला त्यांच्यासोबत जायचो, मात्र हळूच माझी त्यांच्याकडे नजर असायची. त्यांची अगदी मादक आणि व्याकुळ करणारं सौंदर्य पाहून मी अगदी वेडापिसा होत असायचो. मुद्दाम त्यांनी काही सांगितलं की मी खूप जवळ जायचो. आणि एक दिवशी असंच संध्याकाळी नेहमीप्रमाणे मी त्यांच्या घराकडे होतो. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्हाला एक बोलू का? त्या म्हटल्या की हां बोल ना. त्या दिवशी मला तुम्ही त्या काकांसोबत दिसला, त्यांचं आणि तुमचं काय चालू आहे का? त्यावेळेस असं ऐकताच ती आश्चर्यचकित झाली, थोडीशी घाबरली आणि तिने वेगळंच उत्तर दिलं. म्हटली, नाही रे, मी तर त्यांना ओळखत पण नाही, तुला काय करायचं? मी म्हटलं काही नाही, असंच विचारत होतो. सगळेजण म्हणतात ते खरं आहे का? त्यावेळेस ती थोडीशी घाबरली आणि म्हटली, काय म्हणतात तुमचं आणि त्यांचं काय चालू असतं? त्यावेळेस मी म्हटलं असं, तर त्या मला म्हटल्या काही नाही, काय पण नको म्हणू. त्यावेळेस मी म्हटलं अहो नाही, माझं काही नाही, तुमचा आनंद तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्ही घेऊ शकता, मी कुठे काय म्हटलं, पण तुम्हाला एक बोलू का? मालकीण म्हटली की हां बोल ना, काय बोलायचं आहे? मी म्हटलं की मला पण तुम्ही खूप आवडता, माझी तर खूप इच्छा होते आणि तुम्हाला मी खूप आनंद देईन. त्यावेळेस त्या माझ्याकडे पाहून हसल्या आणि म्हटल्या की तुझ्याकडून काय होणार आहे आणि मला सुख तरी मिळेल का? माझं मन शांतसुद्धा होणार नाही, असलं काही म्हणू नको. मी म्हटलं की अहो एकदा संधी देऊन बघा, खरंच तुम्हाला खूप आनंद देईन. त्यावेळेस त्या ऐकायला तयारच नव्हत्या. त्या हसल्या आणि म्हटल्या जा घरी. मी मात्र खूप नाराज झालो. त्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर मला अगदी चैनच पडला नाही. काय असं करावं की मालकीण माझ्यावर खूप फिदा होईल आणि मला आनंद देईल. तिथून पुढे रोजच मी कामावर जाताना अगदी फ्रेश होऊन जायचो, मुद्दाम मालकिनीला दाखवण्यासाठी.
मग काय, एक दिवशी खूपच पाऊस होता आणि त्या दिवशी एवढं गिऱ्हाईक झालं नव्हतं आणि आम्ही दोघं खूपच कंटाळले होतो. मी त्यांना घरी सोडायला जाताना माझे सगळे कपडे ओले झाले होते. त्यांच्या घरी गेल्यानंतर मी म्हटलं की आता माझे तर कपडे ओले झालेत आणि पाऊस पण खूप आहे, आता अशात कसं जाऊ? त्या म्हटल्या, बरं थांब काही वेळ, पाऊस उघडूस तर. मी त्यांच्या घरात थांबलो आणि माझे कपडे काढून पिळू लागलो. मुद्दाम मी त्यांच्यासमोर माझं शरीर आणि माझी बॉडी दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्यांना काहीच फरक नव्हता पडत. मुद्दाम मी माझे कपडे अगदी पिळून बाजूलाच वाळत टाकले आणि म्हटलं की मला तर खूपच थंडी वाजेल, कारण की डोकं पण खूपच भिजलं आहे. हे पाहताच त्या घरामध्ये गेल्या आणि त्यांचा टॉवेल आणून दिला. त्यांच्या टॉवेलला मात्र एक वेगळाच अगदीच मंद आणि जणू काही मोगऱ्याचाच वास येत होता. मी तिथेच माझे कपडे बदलू लागलो. त्यावेळेस त्या त्यांच्या रूममध्ये होत्या. मला मी आलोय म्हटल्यानंतर ते चहा करण्यासाठी किचनमध्ये गेल्या. मग काय, मी जाऊन तिथे बाजूला उभा राहिलो आणि म्हटलं की तुम्हाला काहीच नाही का वाटत हो? त्या म्हटल्या, काय? बघा ना एकदा मला संधी देऊन बघा, तुम्हाला किती आनंद देतो. पण काय माहीत आज त्यांचं पण खूप इच्छा झाली होती, त्यांचं पण खूपच मन झालं होतं. मी दरवाज्यातच उभा होतो. त्या माझ्याकडे पाहत म्हटल्या की अरे, मी तुला त्या नजरेतून नाही पाहत. मी म्हटलं की ते नाही मला काय माहीत, पण माझी तर खूप इच्छा आहे, फक्त एकदा संधी द्या, मी पुन्हा मागणार पण नाही. वाटलंच तर ह्या आठवड्याचा माझा पगारसुद्धा नका देऊ. मी असं म्हणताच त्या आश्चर्यचकित झाल्या आणि म्हटल्या की एवढे मी आवडते का? मी म्हटलं हो, खूपच आवडता, माझी खूप इच्छा आहे. शेवटी त्यांनी होकार दिला. मी अलगदच जवळ गेलो आणि त्या चहा करत होत्या. मी अगदी वेडापिसा होऊन तिथेच चालू झालो. त्या म्हटल्या की अरे, अशी काय करण्याची पद्धत असते का? मी म्हटलं मग कसं? अरे, दमादमाने केल्यानंतर हळूहळूच आनंद मिळतो. मी म्हटलं राहू द्या चहा, मला चहा नको. मी त्यांना घेतलं आणि त्यांच्या रूममध्ये गेलो, बेडवरती. मग काय, तिथे त्या सांगेल त्या पद्धतीने मी त्यांना सुख देऊ लागलो. त्यांचे गुलाबी आणि रसाळ ओठ खरंच खूपच चवदार होते. वेड्यासारखं मी त्यांना सुख देऊ लागलो. माझी करण्याची पद्धत आता त्यांना आवडू लागली. त्या पण मला पूर्णपणे साथ देऊ लागल्या. हे सगळं घरात होतं आणि सुंदर आनंद मिळत होता. हळूहळू मी त्यांना सुख देऊ लागलो आणि सुंदर क्षणाचे माझ्याकडून सुंदर अनुभव त्यांना मिळू लागले. त्या आश्चर्यचकित झाल्या आणि म्हटल्या की वा रे, मला तर वाटलं तू काहीच करू शकत नाही, पण खरंच तू चांगलाच आनंद देऊ शकतो. मी म्हटलं की हो, तुम्हाला जर वाटत नसलं तरी मला पण अनुभव आहेच काही गोष्टीचा, समोरच्याला कसं सुख द्यायचं. त्या म्हटल्या की हो रे, त्या दिवशी एक नाही तर पूर्ण रात्रभर सुंदर क्षणाचे मी मालकीनबाईला सुंदर अनुभव दिले आणि त्या पण खूप आनंदी झाल्या. म्हटल्या की आजपर्यंत मला एवढं मनासारखं आणि समाधानी कोणीच केलं नव्हतं जे तू केलं. खरंच इतक्या दिवस मी बाहेरच शोधायची सुख, पण मला काय माहीत होतं तुझ्याकडून तो मला आनंद मिळणार आहे ते. त्या दिवशी तर मी आनंद घेतला, पण मला वाटलं की नंतर मालकीन मला ही संधी देणार नाही. पण तिथून पुढे रोज कामावरून सुट्टी झाली की मी रोज त्यांच्या घरी जायचो आणि त्या रोज माझ्याकडून या सुंदर क्षणाचे अनुभव घेतल्याशिवाय मला घरी सोडत नसायचे. आज ह्या गोष्टीला दोन ते तीन महिने झाले, मात्र मला चांगलीच व्यक्ती मिळाली जी माझं रोज मन शांत करेल आणि माझी इच्छा पूर्ण करेल अशा. तर पुढचा भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा.